नमस्कार मित्रांनो, काय राव, सकाळी उठल्यापासून नुसतं पिरी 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 पाऊसच आहे बरं का. आणि असल्या पावसात ना राव भिजत शेताकडे गेलो आणि जनावराचं धारा वैरण समज केलो आणि भिजतच हा असा आलो बरं का. आणि वाटणी जाताना राव दोन तीन वडा इथं बरं का, आणि त्या वड्यातनं टू व्हीलरसुद्धा जाणं शक्य नव्हतं बरं का. पण तसलेतनंच आपण आपली शाईन गाडी रिमटीत नेलो होतो कडवून कडाला शेतापस्तूर, उतरलंच नाव खाली. आणि त्या चंकुपात्रा नदीत वडालो होतं बरं का गाडीला, पण मी थांबलो ना, हा असंच दाबली गाडी तिथनं आणि बगलाला खाली वड्याच्या बरं का. आणि आता घरापाशीच आलोय बरं का आपल्या. आणि वरनं तर काय पाऊस चालूच आहे राव. आल्या आल्या फक्त टॉवेलनं डोसकं फुटलो पुसलो बरं का. आणि म्हणलं एक आपण बनवावा आज मोकार व्हिडिओ. चार पाच दिवस झालं व्हिडिओ अपलोड केला नाही, नुसती कामं लागून बसली ती घराचीच बरं का. आणि घरातली कामं चालू आहे ती, लाईट फिटिंग चालू आहे, पुन्हा बाथरूमची स्टाईल बसवायला चालू आहे, खालची स्टाईल बसवायला चालू आहे. समजा घरातलं काम चालू असल्यामुळं व्हिडिओ बनवायला वेळच भेटणार बरं का. आणि अजून थोडं थोडं काम राहिलं, या आपलं कॉलमला प्लास्टर करायचं राहिलं, पुढची बगल थोडी थोडी राहिली आहे बरं का. आणि मी आता तुम्हाला मधलं काय काय काम चालू आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो बरं का लगेच. तर ही वरचं स्लाबचं पाणी खाली गळा लागली तिथनं. तर चला मी तुम्हाला आमचं थोडं थोडं मधलं आणि बाहेरून घर कसं दिसतंय दाखवण्याचा प्रयत्न करतो बरं का. तर आता पाऊस वरनं पडा लागला बरं का. मोबाईल मी असा करतो म्हणजे मोबाईलच्या कॅमेरावर पाऊस पडणार नाही. हे आपल्या घराचं लोकेशन आहे बरं का. पुढल्या साईडनं पाऊस चालू असल्यामुळं क्लिअर दिसताना झालंय. आता आतमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला जाऊन मी. ते आपली स्पोर्टमध्ये टू व्हीलर लावलेली आहे बरं का. तर चला मी आता आतमध्ये जातोय बरं का.